नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या shweta fashion designerमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी दिवसातून किती ब्लाऊज शिवते, कशा प्रमाणाने मी शॉपचं मॅनेजमेंट करते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कशा प्रमाणाने मी डिझाईन्स ब्लाऊज आणि साधा ब्लाऊज कशा पद्धतीने शिवून स्टिच केलेले आहे ते सर्व ब्लाऊज इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. तर इथं बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं स्लीव डिझाईन केलेलं आहे आणि इथं बटन अटॅच केले आणि मागं बोट नेक आहे, तुम्ही बघू शकता इथं हार्ट शेप आहे. ह्या ब्लाऊजची डिझाईन मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, बघितलं नसलं तर नक्की तुम्ही जाऊन बघू शकता. आणि फ्रंट डीप आहे आणि प्रिन्सेस कट आहे. पूर्ण ह्या ब्लाऊजची कटिंगसुद्धा मी दाखवलेलं आहे आणि स्टिचिंग पण आणि डिझाईन कशा पद्धतीने करायचं ते पण दाखवलेलं आहे. इथं बघू शकता फ्रंटला डीप आहे, खूप डीप आहे. कशा पद्धतीने कटिंग करायचं आणि स्टिचिंग करायचं हे अपलोड केलेलं आहे माझ्या चॅनलवर. कटिंगचा अजून आणखीन डिटेलमध्ये पाहिजे असलं तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, त्या कमेंट अनुसारानेच मी तुम्हाला व्हिडिओ बनवून अपलोड करेन. तर दुसरा एक इथं बघू शकता, अशा पद्धतीने मी राऊंड गळा बनवलेला आहे इथं आणि बॉर्डर, साडीची बॉर्डर म्हणजे ब्लाऊजची बॉर्डर वापरून इथं मागचं पण डिझाईन केलेलं आहे आणि इथं स्लीव्जला पण डिझाईन केलेलं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता स्लीव्जची बॉर्डर खूप मोठी आहे, तरीसुद्धा इथं मी नेहमी काढून दिलेलं आहे, तरीसुद्धा इथं बॉर्डर खूप उंची, बॉर्डरची उंची जास्त झाली आहे आणि इथं प्लेन कापडची शिवण्याचंही कमी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हवे असलं तर तुम्ही इथं बॉर्डर आणखी कमी करू शकता. तर अशा पद्धतीने इथं राहिलेल्या बॉर्डरमध्ये ती लटकन केलेले आहे. आणि हा आहे 4 टक्स ब्लाऊज, इथं तुम्ही बघू शकता 4 टक्सचा हा सुद्धा आजच्या दिवसातच स्टिचिंग केलेला आहे. तर किती ब्लाऊज शिवलं आहे ह्या व्हिडिओमध्ये डिटेल इथं सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप करता बघा. आणि नवीनच व्हिडिओ पाहत असले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं काही ब्लाऊजांना मी ओव्हरलॉक अजून बनवलेलं नाही, तुम्ही बघू शकता आत्ताच जस्ट झालेले आहे ती शिवून. काही ब्लाऊजांना हुकं लावून झालेले आहे ती. इथं माझी पोरगी हुकंसुद्धा काही झालेल्या झालेल्या ब्लाऊजांना लवत बसलेली आहे.
काही ब्लाऊजांना अजून लावायचे सुद्धा आहेत. तर ही ब्लाऊज आहे कटोरी, इथं तुम्ही बघू शकता कटोरी, प्रिन्स कट आणि फोर कट अशा प्रमाणाने मी इथं ब्लाऊज स्टिचिंग केलेले आहे. काही डिझाईन्स आहे ती, काही बाहींला डिझाईन आहे, काही गोल गळा आणि व्ही शेप आहेत काही गळा. इथं कोणतं कस्टमर कशा प्रमाणाने सांगितलेलं असतं त्याच प्रमाणाने इथं कटिंग आणि स्टिचिंग करावं लागतं. हा एक सुद्धा ब्लाऊज इथं तुम्ही बघू शकता, कटोरीच आहे. ह्याची सुद्धा इथं हुकलूक पट्टी हुक बनवायचे आहेत. तर अशा प्रमाणाने ब्लाऊजमध्येच नॉट केलेलं आहे, ब्लाऊजच्या कापडमध्येच नॉट केलेलं आहे. कुणाला नॉट ब्लाऊजचे कापडचीच हवी असते तर त्या कस्टमरच्या आवडीनुसारानेच आपल्याला इथं ब्लाऊज स्टिच करून द्यावं लागतं आहे. तर दुसरा सुद्धा इथं कटोरी आहे, ह्याला सुद्धा ओव्हरलॉक बनवायचं राहिलं आहे. तुम्ही बघू शकता काही ब्लाऊजांचे पूर्ण केलेलं आहे, काही ब्लाऊजांचं राहिलेलं आहे. तर मी इथं मागील गळा तुम्ही बघू शकता कोणत्या प्रकाराने मी शेप देऊन इथं कटिंग करून स्टिचिंग केलं आहे आणि ह्याला इथं लेस लावलेली आहे. तर हा पण गळा खूप सुंदर दिसतो घातल्यावर अशा प्रमाणाने खूप सुंदर सुंदर अशा प्रमाणाने ब्लाऊज इथं स्टिचिंग झालेले आहेत. हा सुद्धा कटोरी आहे आणि ह्याला सुद्धा हुक लावायचे आहेत. काही बटन्स आहेत, ती काही हुक्स आहेत, ती काहींची हात शिलाई राहिले. तर अशा प्रमाणाने जस्ट झालेले आहे ती शिवून. तर आता तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवावं म्हणून ही व्हिडिओ बनवलेला आहे. अजून हुक आणि लेस पूर्ण झाल्यावर, हात शिलाई पूर्ण झाल्यावर इस्त्री करून मी इथं हँकरला अटकून टाकते. तर इथं तुम्हाला जस्ट दाखवायसाठी इथं पिन लावून घेतलं आणि अशा प्रमाणाने इथं पान आकारचा गळा काढून इथं बॉर्डर ह्या ब्लाऊजची सुद्धा मोठी होती, खूप मोठी होती, त्यामुळे इथं बॉर्डर वापरून अशा पद्धतीने डिझाईन बनवलेलं आहे. खूप सुंदर दिसते असं जर तुम्ही बॉर्डर लावून स्टिचिंग केल्यानंतर. एका बाजूची ती स्लीव्जला वापरले बॉर्डर आणि राहिलेली इथं बॉर्डर मी लटकन बनवले. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि हा सुद्धा कटोरीचाच आहे. तर खूप भरपूर कटोरीचे पण येतात, फोर टक्सचे पण येतात आणि काही प्रिन्सेस पण येते. ती कशा ते कस्टमरला कशा प्रमाणाने आवडतो त्या प्रमाणाने आपल्याला इथं स्टिचिंग करायचा असतो. कुणाला साधाही आवडतो, कोणाला गोल गळा आवडतो, कोणाला चौकोनी आवडतो, कोणाला डिझाईनच हवे असते, त्याप्रमाणेच आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करून द्यायला लागतो. तर अशा प्रमाणाने हा एक ब्लाऊज आहे.
काहींची इस्त्री बाकी आहे, काहींची पूर्ण हुक लूक हात शिलाई पण राहिलेली आहे. तर बघू आता. आता 8:30, 8:45 वाजत आले ती. टाईम आपल्याला होत आला आहे शॉप बंद करायची. तर राहिलेलं हुक लूक मी उद्या करीन, म्हणजे माझी पोरगी करेल. 40 साईजचा हा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता इथं. हा सुद्धा स्टिचिंग करून रेडी करून ठेवलं होतं. आत्ता नेणार होते हे ब्लाऊज, अजून आले नाही ती. बघू आता आले तर तसं, नाही तर सकाळी देईन. तर न्यायला येणार होते काही ब्लाऊज, म्हणून ती हुकलूक केलेली आहे ती आणि हात शिलाई पण पूर्ण करून ठेवलेली आहे. ते आले आले की इस्त्री करायची आणि द्यायचं आहे. नाही आले तर मग उद्या देईन, नाहीतर हँगरला लावून ठेवायचं. तेव्हा त्यांना वेळ भेटतो तेव्हा तो येऊन नेते ते. तर अशाप्रमाणे हा एक ब्लाऊज आहे. हा सुद्धा 4 टक्सचाच आहे. 4 टक्सचा मी इथं पायपिंग गोल्डन कलरची दिलेली आहे आणि मागच्या बाजूला गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि इथं नॉट दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप डीप आहे आणि ब्रॉड पण आहे. हा सुद्धा कुठेही काही होणार नाही, शोल्डर पण उतरणार नाही, इतका भारी ब्लाऊज बसणार आहे. तर 10.5चा गळा आहे, तुम्ही बघू शकता आणि पट्टी इथं 3.25च आहे. तर हे एक ब्लाऊज झाला. आता दुसरा इथं साधा आहे, ह्याची सुद्धा हुकलूक राहिलेले आहेत. तर हात शिलाई पण राहिलेले आहे पूर्ण ब्लाऊजांचे. खूप सारे असं ब्लाउजेस आहेत ते हुक लावायचे. तर इथं अशाप्रमाणे हा एक ब्लाऊज झालेला आहे आणि इथं एक ब्लाऊज आहे डिझाईनचा पानगळ्यावर असं सुंदरसा साडीचा कापड वापरून इथं अशा प्रमाणाने बनवलेलं आहे आणि नॉट बनवून इथं अटॅच केलेली आहे. ब्लाऊजची कापडची नॉट पाहिजे होती, त्यामुळे ही ब्लाऊजची पण करून इथं अटॅच केलेली आहे. तर अशा प्रमाणाने पूर्ण ब्लाऊज इथं स्टिचिंग झाले. ते आता इथं तुम्हाला मोजून दाखवते की ते आज ब्लाऊज स्टिचिंग केले मी. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, म्हणजे ह्या 2 दिवसात मी 11 ब्लाऊज शिवलेत. ह्यात आणखीन 2 ब्लाऊज नेलेले आहेत ती, म्हणजे 11 12 13 ब्लाऊज मी इथं स्टिच केलेले आहेत. अजूनही इथं अस्तर जोडून ठेवलेले इथं तुम्ही बघू शकता, अस्तर जोडून ठेवलेले आहेत. ही उद्याच्याला घेणार आहे मी स्टिचिंग करायला आणि काही कटिंग करून देणार आहे अस्तर जोडायला. मी कशा पद्धतीने शॉपचं मॅनेजमेंट करते म्हणून ते सुद्धा मी व्हिडिओ बनवून डिटेलमध्ये तुम्हाला सांगेन. तर दुसरा इथं बहिणी बहिणीचा सेम कलरचा ब्लाऊज आहे, सेम कलरची साडी आहे. तर ह्याचीसुद्धा मी डिझाईन तुमच्याशी अपलोड करणार आहे.
तर ही ब्लाऊज मी उद्या स्टिचिंग करणार आहे, कटिंग करून देऊन अस्तर जोडायला बाकी परत मी ही स्टिचिंगला बसणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.